हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत नाश्त्याची एक नवीन recipe जी अगदी कमी साहित्यात बनवून तयार होते आणि झटपट अशी तयार होणारी recipe आहे. तर तुम्हालाही ती नक्कीच आवडेल, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. चला तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बघूयात रेसिपीसाठी लागणारे साहित्य. इथे मी पालक आहे जी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी अर्धी वाटी दही, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ आणि दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. सगळ्यात इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये घेतलेला आहे रवा. इथे आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे अर्धी वाटी दही आणि चवीनुसार मीठ. इथे तुमच्याकडे रवा आहे तो तुम्ही कोणताही वापरू शकता. जर जाडसर रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरला फिरवून इथे वापरू शकता. सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे एक वाटी पाणी. ज्या वाटीने आपण दही घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि ते सर्व आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता आपल्याला हे आहे ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून रवा छान भिजेल. रवा भिजतोय तोपर्यंत इकडे आपण पालकची पाने आहेत ते इथे वाटून घेणार आहोत. तर इकडे बघू शकता की पालक मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता बघू शकता दहा मिनटं झालेली आहेत आणि आपला रवा आहे तो छान व्यवस्थित भिजलेला आहे आणि बॅटर छान फुगलेलाही आहे. आता आपल्याला हे बॅटर आहे ते एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे जर तुमच्याकडे रवा जाड असेल तर तो तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊन ते सर्व आहे ते एकत्र एकजीव होईल. तर इकडे बघू शकता मस्त अशी इथे पेस्ट आपली तयार आहे. अशाच पद्धतीने सर्व बॅटर आहे ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये घालणार आहे थोडासा खायचा सोडा. आता हा सोडाही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यातलं अर्ध अर्ध बॅटर आहे ते मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे आणि त्यामध्ये घालणार आहे पालकची प्युरी. तर यामध्ये तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पालकची प्युरी घालू शकता. इथे मी तीन ते चार चमचे वापरलेला आहे, जेणेकरून आपण जेव्हा याचा डोसा बनवणार तेव्हा छान असा हिरवा कलर येईल. आणि लहान मुलांना खायला द्यायचं म्हटलं की भाजी खायला बरेच मुलं आहेत ती नको म्हणतात किंवा त्यांना आवडत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना भाजी देऊ शकता. आणि जर एखादा पदार्थ आहे तो त्यांना रंगबिरंगी दिसला तर मुले आवडीने खातात. तर इकडे बघू शकता की पॅनही गरम झालेला आहे. पॅन गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला पळीच्या साहाय्याने जसं आपण उत्तप्पा बनवतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला जाडसर असा डोसा बनवायचा आहे. आणि त्यानंतर त्यावरती कोथिंबीर, कांदा, टोमॅटो घालायचा आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जेणेकरून जो उत्तप्पा आहे तो करपणार नाही आणि व्यवस्थित भाजला जाईल. तर आता बघू शकता वरच्या साईडून सर्व बॅटर आहेत ते थोडंसं ट्रान्सपरंट झालेलं आहे आणि ते सुक्कं सुक्कं झालेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला हा उत्तप्पा आहे तो उलटून घ्यायचा आहे आणि बघू शकता खालून अजिबातही करपलेला नाही आहे. छान असा आपला इथे उत्तप्पा आहे तो भाजून तयार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचेही बनवून घेते. तर सेम पद्धतीने आपल्याला दुसराही डो उत्तप्पा बनवून घ्यायचा आहे, ज्यामध्ये आपण पालकची प्युरी घातलेली होती तो आता आपण इथे बनवून घेणार आहे. पद्धत सेमच आहे, फक्त आपण त्यामध्ये पालकची प्युरी घातलेली आहे. आणि तुम्हाला हवं तर तुम्ही त्यावरती रेड चिली फ्लेक्सही टाकू शकता, मिक्स हर्ब टाकू शकता, ते तुमच्या तिखटावरती कमी जास्त अवलंबून आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही इकडे बघू शकता की माझे सर्व उत्तप्पे आहेत ते बनवून तयार आहेत आणि अगदी मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. बघू शकता की अजिबात कडक झालेले नाही आहेत, छान असे मऊ आणि जाळीदार आहेत. तर इकडे बघू शकता की आपल्याला एक लहान मुलांना द्यायचं म्हटलं की थोडंसं असं डेकोरेट करून दिलं की लहान मुले आवडीने खातात आणि तो पदार्थ आहे तो दिसायलाही छान दिसतो. त्यामुळे मी इथे एक व्हाईट उत्तप्पा आणि एक पालकवाला उत्तप्पा ठेवून घेणार आहे आणि त्याला छान असं प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याचे काप करायचे. हा अगदी झटपट बनणारा नाश्त्याची recipe आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर तुम्हाला माझी recipe कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन recipe चे व्हिडिओ पाहण्यासाठी Komal's Recipe Marathila subscribe करा. तर आता इकडे बघू शकता, अगदी झटपट बनणारी recipe आहे आणि कमी साहित्यात बनवून तयार होते. नेहमीचाच नाश्ता आहे, पण आपण त्याला थोडंसं डेकोरेट केल्यामुळे तो अजूनच छान दिसतो आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा recipe सोबत. Thank you.